अशी शानी बायको कोणालाच ना भेटावा, आवरी शानी. बोललो फक्त इथून 2 मिनिटं चालत ये, फोटो कार ना बुटा कार. आता बोलतो मी बुटा घालीन, बोलतो परत बोलतोय पिशा चालत आली ना बुटा करायला मेहनत किती लावली नी.
इकडे आहे ना येऊन आम्ही आता लिंबू सोडा पितो.
तू बघ सेम कॅमेरा कसं वाटतं माहितीये का? चकना बसवले एक काला चष्मा घालून. सिरियसली इकडे बघ कसं दिसतं. असं आलं पण ना असंच राहिले.
Hello guys, good morning. तर आमची सकाळ झालेली आहे आणि सकाळ सकाळ आमचा नाश्ता रूममध्ये चालू आहे, तुम्हाला दाखवतो. निकेत भाऊ खाली गेलतो तर आम्हाला दोघं जणांना मॅगी आणल्या. सगळे आता रूममध्ये बरोबर नाश्ता करला आणि तोपर्यंत हे तयारी करताना. यांची मॅगी इकडे आहे, माझी इथे.
आणि सगळे आम्ही आता रेडी झालो आणि निघलो फिरायला. कालचा आमचा दिवस असाच गेला फुकाट, झोपू झोपून. <laughs> कालचा दिवस झोपू झोपून गेले. तू बघ सेम कॅमेरा कसं वाटतं माहितीये का? चकना बसवले एक काला चष्मा घालून. सिरियसली इकडे बघ कसं दिसतं. असं आलं पण ना असंच राहिले. चला तर आम्ही निघलो आता old गोवा फिरायला. आम्ही आता आहे ना, आम्ही old गोवा चर्चमध्ये पोचलेलो आहे. चला CSK fan. इथे आहेत ना आम्हाला आमचे छोटे छोटे सबस्क्रायबर भेटले. टाडा सगळ्यांना.
याला ज्या फोटो करायला ती एक फोटो करा.
हे छोटा सबस्क्रायबर आहे आमचा. आणि आम्ही चर्चमध्ये गेलो नाही, पण आमच्या मॅडमला शूज लागले.
नवीन ट्राय पण नव्हतं केलं ना, डायरेक्ट घालायला आणलं.
ट्राय नव्हतं गेलं, डायरेक्ट घातलं म्हणून तिने, तर तिला जमत नाही, अनकम्फर्टेबल होतं आहे ती. आता चाललो आम्ही गाडीमध्ये बसा. नशीब एक एक्स्ट्रा आणली बरोबर म्हणून.
म्हणून मी डोकाला म्हणते आणली मी समोर. आणि येऊन आहे ना आम्ही आता इकडे बसलो आणि आमच्या अवतारा बघा 2 मिनिटांत झाबरी झुबरी झुबरी झुबरी. आणि गर्दी दाखवतो थांबा. आणि इकडं बघा लाईन बघा चर्चच्या आतमध्ये जावला. आम्ही दोघं जाऊ नाही कारण की आम्ही गेलतो म्हणून इकडं बसलो आम्ही गपचूप.
अशी शानी बायको कोणालाच ना भेटावा, आवरी शानी. बोललो फक्त इथून 2 मिनिटं चालत ये, फोटो कार ना बुटा कार. आता बोलतो मी बुटा घालीन, बोलतो परत बोलतोय पिशा चालत आली ना बुटा करायला मेहनत किती लावली नी. वा अरे पिंकी.
आता दाखवू नको कुठं काय लागले ते.
आ.
नको घालू, नको घालू,
मजा आ रही है.
हा.
नको घालू मग, कशाला घालते?
नको घालू मग. आणि आम्ही आता आहे ना इथून फिरत फिरत निघलो गार्डन.
ना आता वन पीस आणायला पाहिजे होता.
बैगन.
तो रेड वन पीस आणायला पाहिजे होता, मी बोललो
तोंड बघले की <laughs> या बघा, नंतर पालखी निघली.
ती कुठं दाखव पहिले हाताने, ती हाताने ती कुठं दाखव.
चाललो आम्ही सगळे आता इकडं पार्किंगला, गाडी तिकडं लावली आम्ही.
आम्ही आहे ना आता दुसऱ्या साईडच्या इथं आलो आणि chaitrali म्हात्रेने शूज काढलेला आहे टाल्या.
पाठवतो तुम्हाला गाडीत बसलो ना, हात चालव.
नाचो नाचो
धिंगी धिंगी धिंगी.
त्याला विचारलं आम्ही ते 4000 का काय तर 4000.
दे कानवाड आणि चेंगे चेंगे. आणि आम्ही इकडे त्या व्हाईट बिल्डिंग मध्ये आलो, चर्च मध्ये आता इकडं.
आपलं मंदिर तर यांच्या करता असं मी बोललो जे आहे ना त्यांचं चांगलं
आणि इकडं आहे ना आम्ही इथे तुटलेली बिल्डिंग आहे ना, ती चर्चे जरा इथून टर्न मारून आलो ना का इकडंच आहे.
ना आहे ब्रँड क्वालिटी वर्क्स आहे, पण 70 रुपये आहे.
आम्ही चाललो बघायला.
साधा कोण 70 रुपये. हा बटरस्कॉच.
तर चलो चलो गाईज, हे बघा एकदम व्ह्यू बघा, इथून व्ह्यू कसला भारी येते. हा वा,
यो इथं इथं चालतात.
हे बघ इथं आलता, इथं अख्खी तिथं सगळं पडलेलं आहे. मागच्या वेळेला यावी दाखवलंच असेल. मी सनरूफ मधून निघलेलो आता आणि आता पुढे जाऊन आम्ही खावाला घेऊ.
चर्च बघा ना किती मोठी आहे, त्याच्यावर मालो होतो रे भाई तो तशी एकच भीत मोठी ना, असं फ्लोर होत.
इथं काय आम्हाला आईस्क्रीम आहे फक्त, येस होतं साधं होत्या.
तिथं वरती आहे ना, तिथं ना ही झाड आहेत बघा, तिथं वरती
आणि आता आहे ना आम्ही तिरुपती मंदिरात चाललो. तर चला बघा, इकडं असं मंदिर आहे आणि इथं सगळ्यात भाऊ य पाय धुतोय. आणि इकडं बघा असा हा समोरचा व्ह्यू आहे मंदिराचा. ए व्ह्यू मध्ये येऊ नका. आणि आम्ही मंदिरात चाललो.
ही ही ही
इकडे आहे ना येऊन आम्ही आईस्क्रीम घेत आहोत, मस्तपैकी कुल्फ्या घेतल्या. नो नो घ्या.
तर आता आम्ही आहे ना मंगेशी टेम्पलला आलो होतो सगळी. टेम्पल
इकडून आहे ना आम्ही आता आंबट चिंबट घेतो मस्त. आणि आता आहे ना आम्ही चाललो डोना पोलाला. इथून श्री मंगेशी टेम्पलशी दर्शन वगैरे आम्हाला काही घेता नाही आला यावेळी, बाकीच्या वेळी घेतला. आणि आम्ही चाललो आता डोना पोलाला. डायरेक्ट तिकडे गेल्यावर भेटू. जर मध्ये कुठं थांबलो जेवायला वगैरे तर तेव्हा भेटू, ना तर डायरेक्ट तिकडे पॉईंटवर गेल्यावर.
मी आता आहे ना डोनापोला व्ह्यू पॉईंट जवळ आता चाललो, चालत चालत सगळी पोचू तेव्हा दाखवू. आता पाय दुखतान असं असं ना, <laughs> कसं पाय दुखतान.
मी चेंज केलं, मी चेंज केले बघ.
आम्ही आता आहे ना डोनापोलाला पोचल्यावर दमत दमत दुमत दुमत तिकून लय लांबशी चालत आलो आम्ही तिकून.
1.5 किलोमीटर.
आपल्याला अजून इथं जायचं आहे वरती. आम्ही आता आहे ना डोना आलेलो आहे. अंदर आ गए बाय. हे आता बनवला परत मध्ये बंद केला.
आणि आता आहे ना आम्ही वरती चाललो. अवतार बघ. बाबी. आणि आम्ही खालून आहे ना डायरेक्ट वरती चढून आलो आणि इकडून असा व्ह्यू दिसतोय बाबा.
इथं फोटो का ना. चलो आगे चलो. व्ह्यू झारा भारी वाटतं तुला. सकाळी धावल्या बट्ट आणून.
इकडे आहे ना येऊन आम्ही आता लिंबू सोडा पितो.
जे.
येऊन गाडीत बसलो अवतार आले आमचे. आता डायरेक्ट चाललो जेवू आला. जेवून झालं का जाऊ मी डायरेक्ट रूम फ्रेश. आणि येऊन आहे ना आम्ही आता हॉटेलला थांबलो जेवायला. सगळी सगळ्यांची तोंडा बघा, कधी जेवण येते असं झालं. पहिले आहे ना आमचं थम्सअप आला, यांची स्लाईस आली आणि आम्ही तंदुरी ऑर्डर केली ना, तर ती बघू किती येते.
फक्त ताटा दाखवतो, तंदुरी नाही दाखवतो.
ताट आली ना सध्या, तंदुरी आल्या दाखवू. ये देखो, येल्लो येल्लो डट्टी फेल्लो.
मॅचिंग.
हल्दी हल्दी.
हल्दी हल्दी, कल शादी है.
ये हल्दी लालती. इकडे आहे ना आमची तंदुरी पण आली.
शेजवान ले लो.
आणि इकडे आहे ना आम्ही बसलो जेवायला. आमचा तंदुऱ्या दोनदा येऊन खपली, पण इथं मुरमसला मला इकडून जा थोडा वेगळा आहे तर मस्त लागतं. तर आम्ही घेतो आता.
आणि आता आम्ही आहे ना मार्केटमध्ये आल्या इथं आणि ते गेले काजू बदाम आणायला. आणि इकडं लोलतं आणि पतुता आणि भाऊ भेटतो ते त्यांचं कोणतरी रिलेटिव्ह आल्यान, त्यांचं कोणतरी भाऊ आल्यान, त्यांच्याबरोबर ती तिकडे बीचवर गेली. आम्ही पण कुठेतरी जायचा प्लॅन होता, तर आम्ही इकडे अनिकेत बरोबर आलो. जाऊन आता रूमवर बसायचा. मला तर असं वाटतं फिरायला आल्यावर की कायला त्या समजना ज्या जे जो मस्त आहे की धुंदीन फिरतं.